नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आम्ही सगळे माझी पूर्ण फॅमिली चाललोय यात्रेला, सिद्धनाथ यात्रेला. कालच यात्रा झाली, पण काल गर्दी खूप असते ना, त्याच्यामुळे आम्ही गेलो नाही. आज आम्ही जाणार आहे. कालपासूनच सुरुवात झाली जत्रेला. आज पण भरपूर अशी जत्रा भरते आणि खूप गर्दी असते. मग लहान मुलांना घेऊन जायचं म्हटलं ना, तर मग गर्दीमध्ये नाही जमत, म्हणून आज आम्ही चाललोय. आणि या व्हिडिओमध्ये सगळी इन्फॉर्मेशन आम्ही सांग हो सांगितलेली आहे माझ्या फॅमिलीनी. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी चला आपण जाऊया आता.
तर आता आमची सगळ्यांची तयारी झालेली आहे. तर आता आम्ही निघणार आहे आणि रथयात्रेबद्दल इन्फॉर्मेशन सांगितले आमच्या फॅमिलीने पूर्ण, तर ते पण बघा, पूर्ण ब्लॉग नक्की बघा. तर चला जाऊया.
तर मंडळी, तर आज मी तुम्हाला माझी फॅमिली दाखवते. ही माझी बहीण आहे, हे माझे वडील आहेत, हे माझ्या वहिनी आहेत, म्हणजे भावाच्या बायको, ही माझी काकू आहे आणि ही माझी आई आहे आणि ही माझी बहिणीची मुलगी आहे आणि ती भावाची मुलगी आहे. आणि अजून भाऊ गेलाय बाहेर, त्याची गाडी आहे ना, रिक्षा चालवतो ना. आणि पलीकडे वहिनी आहे. तर अशी माझी फॅमिली आहे. आज पहिल्यांदा तुम्हाला भेटवते माझ्या फॅमिलीची. तर हाय करा, बोला सगळ्यांनी, बोला तुम्ही आता.
बोला आपलं.
आम्ही जत्रेला आले, सिद्धनाथ यात्रेला. तर सांगा यात्रेबद्दल काय.
मामा सांगा.
यात्रा यात्रा म्हणजे कशी आहे ती त्याबद्दल
कशी आहे, किती भरते, किती गावाची लोक येतात.
इथं जवळ तालुके सगळं पूर्ण गाव आहे तिथे, तालुके लोक सगळी, तालुक्याचे लोक सगळे येते ते. एकदम जोरदार यात्रा, एक दिवस पण नाही यात्रा मोठी.
अख्ख्या महाराष्ट्रात म्हणजे प्रसिद्ध आहे ही यात्रा.
हा.
देवाचं महत्व काय ते सांगा.
देवाचं महत्व म्हणजे एक नंबर देवाचं महत्व, सगळ्यांना पावतो.
सगळ्यांना पावतो,
नवसाला पावतो.
हा,
तेवढी
आणि सगळं गोडवं, त्याला काय करायचं, गोडवा सगळा.
आणि फक्त गुलाल आणि खोबरंच उधळतात.
खोबरंच
आज आज निवद असतो, निवद, उद्या रथ.
आज निवद,
हा.
आणि रथ रथ म्हणजे कसं माणसंच खेचतात ना.
हो हो.
माणसंच खेचतात रथ.
आणि
पूर्ण असं म्हसवडला पूर्ण म्हसवडला येडा
येडा मारायचा,
आणि ते आमच्या गावाचं मान आहे त्या पालखीला.
हा, तुमची पण पालखी येते ना देवाची तिकडून.
तेच तू टाकलेले की.
हो.
ह्यांनी दाखवलं मला, बाईनं म्हणले काठीचं हे दाखवलेलं.
ती घालवल्यावरच मी इकडे आली मंगळवारी.
होय हा.
आणि चालत येतात ना.
हम्म, आता आज मग अशी मी फोन केला, दिवड मध्ये आली होती पाच वाजेपर्यंत इथं.
म्हसवडमध्ये.
कशाला एवढा पाच वाजता आता आलेच ते.
नाही, दमाने येते ती. मान ह्याच गावाचा आहे.
आणि इथे म्हणजे असं फेमस काय आहे फूड असं म्हणजे खायचं? फळ फळ नाही, फूड म्हणजे जिलाबी असं.
आणि ह्या यात्रेचे एक म- म्हणजे यात्रेत
जिलाबी नाही
खजा खजा खजा
कसं
नाही नाही
फेमस आहे ना इथला?
प्रसिद्ध अं,
हा.
खाजा नाही, जिलाबी एक नंबर जिलाबी इथली.
खजा, मेवा आणि जिलेबी.
जिलाबी.
हा, जिलाबी भजी अगदी प्रसिद्ध आहे.
जिलेबी आणि भजी प्रसिद्ध ह्या यात्रेला.
म्हसवड खाजा खाजा आणि चिरमुरे ही फेमस आहे
हा, आणि आणि पेढा म्हणजे कसं
हा.
हा.
सातारा कंदी पेढा म्हणून प्रसिद्ध आहे.
म्हसवडचं. खाजा आणि चिरमुरे कारण
हम्म.
तिकडं कर की कॅमेरा.
हम्म.
हा.
काकू सांगते, सांग काकू.
कंदी पेढा
हा, म्हसवडचं काय फेमस आहे फूड?
म्हसवड यात्रेत फेमस म्हणजे खाजा, चिरमुरे, जिलेबी आणि भजी ही पदार्थ खूप चालतो.
हम्म.
प्रसिद्ध.
हा, प्रसिद्ध आहे तिकडे.
हम्म.
आणि मी ही जी छोटी बहीण मला दिले मारुल या गावी, मारुल तालुका पाटण, जिल्हा सातारा ह्या आमच्या गावचा अं, पालखीचा मान आहे.
हा हा हो. हा
तरी आज ती पालखी सहा वाजेपर्यंत तिथं येणार. मग नऊ दिवस चालत लोक येतात, तीन चार दिवस यायला, चार दिवस जायला.
हा हा हा.
मग आमच्या इथं नवव्या दिव दहाव्या दिवशी लय मोठी यात्रा भरती.
मोठी यात्रा भरते.
लय मानते ते आमच्या इथली माणसं सिद्धनाथाला.
लय मानतात हो. हं.
तुम्ही बघू शकता आतमध्ये तयारी चालू आहे सगळ्यांची. मावशीची तयारी अजून झाली नाही, तयारी करते. तर जशी तयारी होईल तशी आम्ही निघणार आहे आता. फायनली आता आम्ही निघालेलो आहे. आम्हाला निघून निघू निघूस तर दीड वाजले. तर चला फायनली जाऊया. हा बघा, अजून तरी पण हे लोक निघत नाहीयेत. खूप उशीर होतोय आम्हाला. चला
आम्ही निघालोय.
जत्रेला जाण्यासाठी खूप वेळ झाला आम्हाला. चला पटापट चला, चला पटकन चला.
तयारी होऊस तर तेवढा टाइम झाला.
हम्म
निघूस तर रन करूस तर रन.
हम्म चला आता आम्ही बसणार आहे भरपूर साऱ्या पाळण्यामध्ये. आणि हिला कॅमेऱ्यामध्ये यायचं नाहीये का? ये ना. चला जाऊया. खूप मोठ्या मोठ्या पाळण्यात बसणार आहे आम्ही. Let's go. दोघींनी कसं मॅचिंग केले बघा, बहिणी बहिणींनी सेम मॅचिंग कपडे.
तर आताच आम्ही पोचलेलो आहे आणि ॲक्च्युली ना खूप केओस झाला, कारण की रिक्षाच भेटत नव्हती आम्हाला. आणि मस्त आम्ही पोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता जत्रा किती मस्त भरलेली आहे. आणि आल्या आल्या मम्मीला मस्त तवे दिसलेले आहे, तर ती तवा घेत होती, पण आम्ही पहिले गेलो गुलाल उधळायला.
तर इथे नदी आहे आणि इथे जत्रा भरते, तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही चाललोय रथाच्या इथे. रथाच्या इथे जाणार आणि आम्ही खोबरा आणि गुलाल उधळणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी. आणि खूप केओस चालू आहे. आम्ही रिक्षाने येणार होतो तर रिक्षा येत नव्हती. खूप केओस झाला आहे. तर तुम्ही पूर्ण ब्लॉग नक्की बघा आणि आमचा केओस पण बघा. आता आम्ही ऑलमोस्ट आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता सगळं गुलालाचं खाली एकदम लाल लाल गुलाबी गुलाबी झालेलं आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता आम्ही चाललो आहोत. गर्दी आहे थोडीशी.
मी काल उद्या आले.
मम्मी उदळ उधळणार आहे, कारण की काल आम्ही गेलो होतो उधळायला, फक्त मम्मी बाकी आहे फक्त आता. तर मम्मी उधळणार आहे आता गुळ, गुलाल आणि खोबरं. चला. गुलाल घेतलेला आहे मम्मीने आणि आता उधळणार आहे मम्मी. बघ मम्मी इथे. चला उधळूया. तर आता मम्मी पुढे जाते. उधळ
तायडी ती कुठे गेली अगं?
कर ग कर. हा.
गुलाल आणि खोबरं उधळून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता Kinju किती मस्त दर्शन घेते. ती खूप लहान आहे, दोन वर्षाचीच आहे, पण ती खूप हुशार आहे आणि तिने पण आशीर्वाद घेतले. आणि तुम्ही रथ बघू शकता किती गुलाबी झालेला आहे गुलालामुळे एकदम, कारण की म्हसवडला पूर्ण येडा मारते हे रथ, सिद्धनाथाचा रथ, आणि पूर्ण फेरी मारते गोल म्हसवडला. आणि सगळे जे भक्त येतात ते गुलाल आणि खोबरं उधळतात. आणि मग नंतर आम्ही गजरे घेतले आणि आम्ही नंतर चाललेलो आहे सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरीच्या मंदिरात.
तर आता आम्ही जाणार आहोत मंदिरात. मस्त दर्शन झालेले आहे आमचे आणि चला आता जाऊया मंदिरामध्ये. तर चला, मम्मीने गजरा घेतलेला आहे, तिने गजरा पण लावलेला आहे आणि Kinju उतरतच नाहीये, तिला फक्त मम्मीच्या कुशीतच जायचं असतं.
सिद्धनाथ मंदिर.
सिद्धनाथ मंदिरमध्ये जातोय म्हसवडच्या. तर चला जाऊया लवकर आणि मस्त दर्शन घेऊन येऊया.
तर मंदिरात जाण्याच्या आधी आम्ही घेतलेलं आहे ते नारळ, ओटी आणि सातारचे फेमस कंदी पेढे. आणि आम्ही जे जे पूजेचं सामान होतं ते पण पाहिलं आणि खूप सुंदर अशा मूर्ती पण होत्या इथे, ते पण आम्ही पाहिले आणि तुम्हाला पण मी कॅमेऱ्यामध्ये दाखवत आहे. खूपच सुंदर आहे ना, तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये. आणि नंतर आम्ही जे जे घ्यायचं होतं सामान ते सगळं घेतलं आणि आम्ही गेलो पुढे. आणि तुम्ही बघू शकता कधी पण आपण मंदिरात जातो ना तर किती प्रसन्न वाटतं. आणि मी माझ्या पूर्ण फॅमिलीसोबत होते तर मला अजूनच सुंदर वाटत होतं, एकदम प्रसन्न वाटत होतं. आणि ते एकदम लहान लहान मुलं होती, त्यांनी आमच्या कपाळाला आहे ना मस्त टिक्का लावला सगळ्यांनाच. आणि मंदिराच्या बाहेर जे लहान मुलं असतात त्यांना तुम्ही थोडी मदत केली तर त्यांचा पण दिवस चांगला जातो, म्हणून आम्ही त्यांच्याकडनं टिक्का लावला आणि त्यांना थोडीशी मदत पण केली.
आता आम्ही पोहोचलोय मंदिराच्या इथे.
आता पोहोचलो आम्ही, आता आम्ही आतमध्ये चाललोय, मंदिरात चाललोय आता आम्ही.
हम्म. चला.
तर फायनली आम्ही दर्शन घ्यायला जात आहोत आणि थोडीशी गर्दी होती मंदिरामध्ये. युजली एवढी गर्दी नसते, पण यात्रा असल्यामुळे थोडीशी गर्दी होती, पण एवढी गर्दी नव्हती की आम्हाला वेळ लागला दर्शन घ्यायला, असं काही झालं नाही. खूप छान असं दर्शन झालं आमचं. आणि तुम्ही बघू शकता आतमध्ये मंदिर किती सुंदर आहे. आणि जेवढं पण मला शूट करता आलं तेवढं मी शूट केलं, कारण की अलाउड नव्हतं आणि मी लगेच मग कॅमेरा बंद केला, कारण की त्यांनी मला सांगितलं. पण नंतर मग मम्मीनी इथे ओटी दिलेली आहे आणि तुम्ही नारळ फोडू पण शकता बाहेर आणि तुम्ही नारळ वाहू पण शकता, ते तुमच्यावरती डिपेंड करतं. आणि आम्ही दर्शन छान आमचं दर्शन झाल्यानंतर आम्ही बाहेर थोडा वेळ थांबलो आणि ते जिथे हत्ती आहे तिथे तुम्ही नारळ फोडू शकता, जे सगळे नारळ फोडत होते. आणि आम्ही बाहेर थोडासा फोटोशूट केला आणि नंतर आम्ही गेलो थोडीशी जत्रा फिरायला. आणि जास्त काही आम्ही फिरलो नाही, कारण की आम्ही थोडं थकलो पण होतो आणि आम्हाला लगेच मुंबईला पण यायचं होतं वापस. आणि मग थोडंसंच आम्ही फिरलो, जास्त काही फिरलो नाही. आणि लगेच आम्ही घरी गेलो, पॅकिंग केली आणि लगेच आम्ही मुंबईला यायला निघालो, कारण की आम्ही बुकिंग केली होती ट्रॅव्हल्सची. पण तुम्ही जत्रा बघू शकता किती छान भरलेली आहे. खूप सारे स्टॉल्स होते इथे, ज्वेलरी, टॉयज आणि खूप मोठे मोठे पण पाळणे आले होते आणि आम्ही बसलो पण होतो पाळण्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता किंजूला ती एन्जॉय करत होती खूपच. आणि तिने ॲज युजल तिने आईस्क्रीम घेतलेलं आहे. आणि आम्ही जास्त वेळ काय थांबलो नाही, थोडा वेळ थांबलो आणि लगेच घरी गेलो. पण आम्ही मेवा घेतला, कारण की म्हसवडचा फेमस आहे मेवा, दीदीसाठी घेतला. आणि जिलेबी पण खूप फेमस आहे, भजी आम्ही खाल्ली जत्रेमध्ये. आणि म म्हसवडचं आहे ना हे जे फूड आहे ते खूपच फेमस आहे. जर तुम्ही कधी जात असाल ना नक्की ट्राय करा. आम्ही नंतर घरी आलो आणि आम्ही ऑलरेडी पॅकिंग करून ठेवली होती आणि आम्ही घाईघाईमध्ये निघालो. आणि नंतर आम्ही रिक्षामध्ये बसलो. माझ्या मामाची रिक्षा आहे तर आम्हाला खूप इझी पडलं आणि लगेच आम्ही म्हसवडला गेलो आणि ट्रॅव्हल्सनी घरी आलो. पण एक प्रॉब्लेम झाला होता, आम्हाला बुकिंग एकदम लास्ट सीट भेटली होती स्लीपरची, तर खूपच प्रॉब्लेम झाला आम्हाला. एवढी सीट अशी उडत होती ना, मम्मी तर खूपच थकली होती आणि मी पण खूप थकली होती. पण आम्ही कसं बसं पोचलो मुंबईला आणि ब्लॉगचा एंडिंग पण करायला भेटला नाही आम्हाला. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा आम्हाला तुम्हाला कसा वाटला आमचा हा ब्लॉग. एवढा परफेक्ट नसतो पण एकदम रिअल असतो. तर नक्की सबस्क्राईब करा Kinju आणि aai vlogsला. तोपर्यंत बाय, आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.